चित्राचं मित्र हो या जागेवरती पुनर्वसन झालेलं आहे. आज गेले कित्येक दिवसांपासून चित्राचे नातेवाईक त्याला शोधत होते, पण हडपसर पोलीस ठाण्याच्या म- वानोडी अ, फुरसुंगी पोलीस ठाण्यामार्फत ही जी चित्रा दाखल झालेली होती. आज या चित्राचे नातेवाईक भेटलेले आहेत. आज आपल्या बहिणीसह चित्रा आज आपल्या कुटुंबामध्ये जात आहे मित्र हो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच असेल, माझं कार्य आवडलंच असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अ, चित्रा, नाव काय का तुझं? शेवटचं सांग नाव.
चित्रा रतिकांत पिंगळे.
आणि नवऱ्याचं नाव तुझ्या म्हणलेली?
दिलीपरावजी सोपन.
संपूर्ण नाव सांग.
दिलीपरावजी सोपन सोपन.
हा तुझा नवरा आहे का ग? हा, चल मित्र, मनोरुग्ण आहे ती. आपल्या दिलीपराव सोपन हे बार्शीचे खूप मोठे आमदार आहेत, मंत्री आहेत. मनोरुग्ण आहे ते, ते तिचं त्यांचं नाव घेऊन आपली काही बोलते मित्र. तेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ जर माझा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आपलं काम मित्र फक्त मनोरुग्ण बेवारस अनाथ सांभाळणंच नाही, तर त्यांना त्यांचे नातेवाईक शोधून त्यांच्या कुटुंबापर्यंत पोचून देणं. हो.